आज ना अशी डिश बनवूया, जर तुम्ही हीच बाहेर खायला गेलो ना तर तुम्हाला तीनशे ते चारशे रुपये मोजावे लागतील. एक फक्त एकच चमचा तेल तुम्हाला इथे लागणार आहे. दोन ते तीन साहित्यापासून पटकन बनणारी रेसिपी आहे. चला तर मग त्याला सुरुवात करूया. त्यासाठी ना मोठे दोन बटाटे घेतलेले होते मी, त्यांना उकडवून घेतलेला आहे आणि वरचे सालसुद्धा इथे मी काढून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांना ना बारीक किसून घेऊया. तुम्ही किसण्याच्या ऐवजी ना पावभाजी मॅशरने मॅशसुद्धा करून घेऊ शकता. दोघांपैकी कोणतीही पद्धत तुम्ही इथं वापरली तरी चालणार आहे. फक्त बटाट्यांमध्ये गुठळ्या राहणार नाही याकडे लक्ष ठेवायचं आहे. त्यासाठी इथं बटाटा मी इथं बारीक किसून घेतलेला आहे. आता किसून घेतलेला बटाटा या प्लेटमध्ये काढला होता ना, त्याच्यामध्येच मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ चवीपुरतं थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण बटाट्यांना ऑलरेडी टेस्ट असते, नंतर ते खारट होतं मग. आता थोडी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, कोथिंबीरमुळे छान दिसतं ते. नंतर एक वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी इथं वाटीवर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता किंवा कॉर्नस्टार्च तुम्हाला कोणतंही इथे यूज करू शकता, पण तांदळाचं पीठ सर्वांकडेच अवेलेबल असतं म्हणून मी इथे तांदळाचं पीठ इथं यूज केलेलं आहे. आता हे पीठ जसं जसं लागेल ना तसं यूज करायचं आहे. जेवढे आपल्या बटाट्यांच्या प्रमाणामध्ये आपला गोळा तयार होईल ना, इथं पाणी न टाकता इथं गोळा तयार करायचा आहे. म्हणून इथं ना जेवढं पीठ लागेल तेवढं इथं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावरती थोडासा तेलाचा हात लावून घ्या किंवा तुपाचा, आणि परत ते मळून घ्यायचं आहे. याला साईडला वगैरे काहीच ठेवायचं नाही, इन्स्टंट लगेच ही रेसिपी बनवायची आहे. आता काय करायचं आहे, भिजवलेल्या पिठाचे ना छोटे छोटे असे गोळे तोडून घ्यायचे आहे. आपण जसं गुलाबजामुन बनवायला तोडतो ना त्याच पद्धतीने, आणि ते बॉल्स तयार करून घ्यायचे. हे बॉल्स तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकदम छोटे छोटे बनवायचे, जास्त मोठ्या प्रमाणात तुम्ही अजिबात बनवू नका, कारण आपल्याला ना ते पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहे. ते पाण्यामध्ये उकळल्यावरती अजून ते मोठे होऊन जातात आणि या बॉल्सला क्रॅक्स वगैरे अजिबात पडत नाही, म्हणून नो टेन्शन. इझी आणि एकदम पटकन बनते. तुम्ही एकदा जर खाल्ली ना तर दोन दिवस आड करून बनवणार, इतकी सोपी रेसिपी आहे आणि खायला तेवढीच भारी लागते. आता बॉल्स तयार करत होते ना तेवढ्यामध्येच मी इथे एक मोठा ग्लासभर पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता हे पाणीच आहे, तेल नाही आहे, म्हणून मी एकदा दाखवून दिलेलं आहे, कारण काही काही लोकांना ते तेलच वाटतं. आता याच्यामध्ये ना मी अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. जो पोहे खायचा चमचा असतो तेवढा अर्धा चमचा इथं मी तेल ओतून घेतलेलं आहे. तेलामुळे काय होतं ना, ते बटाटो टाकल्यानंतर चिपकत नाही. आता हे पाणी गरम झालं की मग हे बटाट्याचे बॉल्स याच्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये टाकल्याबरोबर फक्त एखाद ते दीड मिनटं याला पाण्यात ठेवायचं आहे, ते पण लो गॅसवरती उकळवून घ्या. जास्त हाय गॅसवरती उकळवू नका, नाहीतर ते पटॅटो आहेत ना जास्त शिजतात आणि ते पाण्यामध्ये तुटतात आणि त्यांना क्रॅकसुद्धा पडतात. म्हणून एखाद दीड मिनटानंतर पटकन लगेच बाहेर काढून घ्यायचे आहेत, नाहीतर क्रॅक्स पडण्याची त्याच्यामध्ये शक्यता असते.
एक मिनटं उकळून झाल्यावरती मी याला पाण्यातून बाहेर काढून घेतलेलं आहे. आता याला डिशमध्ये परत ओतून घेतलेलं आहे. तर थोडं याला थंड करून घेऊया. तोपर्यंत मी इथं गॅस गॅसवर कढाई ठेवलेली आहे. फक्त एकच चमचा इथं मी तेल टाकलेलं आहे. एक एक चमचाला सुद्धा तेल कमी असेल एवढंच तेल याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तेल थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही तेलच्या ऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. त्यानंतर एक चमचा मी इथं टमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथं मी सोया सॉस टाकलेला आहे. या दोघी सॉस यांना एकजीव करून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा मी इथं विनेगरसुद्धा ओतून घेतलेला आहे. तिघांना मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झालं की लगेच आपल्या इथं याच्यामध्ये बॉल्स टाकून घ्यायचे आहे. हे तिघंही सॉसबरोबर बॉल्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम छान टेस्ट लागते. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता, अजून छान लागतं त्याला. थोडंसं त्याला वरून मी इथं तीळसुद्धा ओतून घेतलेला आहे एक चमचा, म्हणजे दिसतात पण छान आणि टेस्टलासुद्धा एकदम भारी लागतात. मीठ टाकायची गरज नाही, आपण आधीच ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, म्हणून इथं सॉस पण आहेत म्हणून वरून मीठची अजिबात गरज पडणार नाही. डेकोरेट करण्यासाठी वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. एखाद मिनटं याला लो गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. थोडेसे क्रिस्पी झाले वरून की लगेच हे डिशमध्ये ओतून घ्यायचे आणि सर्व करायचे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत आहेत. तोंडाला पाणी आलंय का नाही मग आता सॉस किंवा चटणीची सुद्धा गरज पडणार नाही. नुसते हे बॉल्स सर्व केले तरी चालणार आहे. एखादी पार्टी असो किंवा छोटी मोठी भूक असो, तुम्ही कोणत्याही वेळी ही रेसिपी करू शकतात किंवा मुलांना काहीतरी खायला द्यायचं असेल तर तुम्ही हे हेल्दी पोटॅटो बॉल्स नक्की देऊ शकतात. आता मग वाट कशाला बघायची आहे, मस्त हे बॉल्स तयार झालेले आहेत. चला तर मग मी घेते खायला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.